जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की सगळेच जण सुखाची चावी शोधतात. समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये प्राणी असू द्या, वनस्पती असू द्या, मनुष्य असू द्या, सगळेजण सुखाची चावी शोधतात. पण समर्थ म्हणतात की सुखाला तर कोणीही कुलूप लावलेलं नाही. पण समर्थ म्हणतात की सुखाला तर कोणीच कुलूप लावलं नाही, मग सुखाची चावी का शोधता, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की सुख तर कसे प्राप्त होते? ज्यावेळेस आपण इतरांचं उत्तमाचं करू, उत्तमाचे कर्म करू, त्यावेळेस सुख हे आपोआप प्राप्त होणार आहे म्हटले समर्थ. सुखाची चावी शोधण्याची त्यावेळेस गरज पडणार नाही. पण आपण मात्र विषयांचा जास्त वापर करतो, त्यामुळे आपल्याला दुःखच प्राप्त होते. त्या दुःखाची चावी शोधण्याची आपल्याला गरज पडत नाही. त्या दुःखाचं दरवाजा कायम आपल्यासाठी ओपनच असतं. का तर आपण त्यावेळेस 8-8 विषयांचा वापर केलेला असतो. आता हे 8 विषय तर कोणते? राग, द्वेष, मत्सर, तिरस्कार, अभिमान, अहंकार, द्वेष, वासना, हे 8 विषय आहेत म्हणले समर्थ. याचा जर जास्त वापर केला तर कायमस्वरूपी आपल्या आयुष्यामध्ये दुःखच येणार आहे म्हटले समर्थ. म्हणून समर्थ म्हणतात की सुखाची चावी शोधताय, पण सुखाला तर कोणीही कुलूप लावलेलं नाही. सुख हे प्राप्त होणार आहे म्हटले समर्थ. केव्हा? ज्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीला सुख देऊ, ज्यावेळेस आपण आपल्या घरातील लोकांना सुख देऊ, ज्यावेळेस आपण आपल्या बाहेरील समाजातील लोकांना सुख देऊ, त्यावेळेस सुख हे आपल्याला प्राप्त होणार आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की चंदन झिजतं, चंदन स्वतः झिजतं, त्यावेळेस त्या चंदनाचा लेप भगवंताच्या कपाळावर आणि भगवंताच्या चरणावर लावला जातो. पण जे चंदन झिजत नाही, जे चंदन त्रास सहन करत नाही, ते चंदनाची लाकडं मात्र जाण्यासाठीच उपयोगाला येतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. जे चंदन झिजत नाही, जे चंदन त्रास सहन करत नाही, ते चंदन जाळण्यासाठीच उपयोगाला येतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की जो चंदनासारखा दिसतो त्याचा सुहास सगळीकडे पसरणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्याला कळतं. जस तसं आपलं वय वाढत जातं तस तसं आपल्याला कळतं की आपण उगाचच आपलं आयुष्य फालतू कारणासाठी वाद घातला, फालतू कारणामुळे आपण वाद घालण्यामध्ये आपण वेळ वाया घातला. त्याऐवजी तर ते चांगल्या कामासाठी जर आपण वेळ दिला असता तर आज खरंच आपल्या आयुष्यामध्ये उत्तम झालं असतं असं आपल्याला वाटतं. आणि जस तसं आपलं वय वाढतं तस तसं आपल्यामध्ये समंजसपणा जास्त वाढतो, तस तसं आपण शांत होतो, तस तसं आपल्या ऐकण्याच्या भूमिका जास्त होतात आणि बोलण्याच्या भूमिका कमी होतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात.
जस जसं वय वाढतं तस तसं आपल्याला वाटतं का आपण राग केला, का आपण द्वेष केला, का आपण असं वागलो, यातून काय निष्पन्न झालं, यातून काय प्राप्त झालं, यातून काय पुण्याई मिळाली, यातून काय झालं, हे आपल्याला कळत राहतं. पण त्यावेळेस मात्र वेळ काळ निघून गेलेली असते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत ती घडी, ती वेळ आपल्याला सार्थक करून आपल्या कार्डावरची पुण्याई वाढवून घेता आली पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जीवनामध्ये दुःख हे चुकीच्या लोकांकडून अपेक्षा केल्यामुळे 50% दुःख येतं. जीवनामध्ये 50% दुःख तर चुकीच्या लोकांकडून अपेक्षा केल्यामुळे येतं आणि राहिलेले 50% दुःख हे चांगल्या लोकांवर आपण अविश्वास दाखवल्यामुळे येते. राहिलेले जे 50% दुःख आहे ते दुःख चांगल्या लोकांवर अविश्वास दाखवल्यामुळे येते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की जीवनामध्ये निराश कधी होऊ नका. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपण हार पत्करतो त्यावेळेस लक्षात ठेवा, काही ना काहीतरी आपल्यासाठी चांगलं घडत असतं. म्हणून समर्थ म्हणतात की हार लवकरात लवकर पत्करू नका. नेहमी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा. काय माहिती अजून थोडा प्रयत्न केला तर आपल्याला यश मिळणार असेल तर, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की निसर्गाचा नियमच आहे. अगोदर शक्ती ही समस्या संकट यायच्या अगोदर अगोदर शक्ती ही सर्वांना दिली जाते आणि मगच परब्रह्म, मगच तो ईश्वर, मगच तो देव आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये समस्या देतो, संकट देतो. अगोदर त्याने आपल्याला शक्ती दिलेली असते, सामर्थ्य दिलेलं असतं, धैर्य दिलेलं असतं आणि मगच तो आपल्या आयुष्यामध्ये संकट आणि समस्या देत असतो. म्हणून समर्थ म्हणतात की हार कधीही मानू नका. ही समस्या आपल्याला एक दिवस शिखरापर्यंत पोहोचवत असते, पण आपल्याला धैर्य पाहिजे, संयम पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की जीवनामध्ये परिवर्तनाला कधीही घाबरू नका, कारण परिवर्तनातून काहीतरी चांगलं घडत असतं. पण काही लोकांना मात्र परिवर्तन आवडत नाही. रोजचं जे काही रेग्युलर टाइम टेबल आहे त्यानुसारच सगळं घडावं असं वाटत असतं. आयुष्यामध्ये थोडा काय परिवर्तन झालं की त्यांचं डोकं दुखायला लागतं, टेन्शन येतं, कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, जेवणामध्ये लक्ष लागत नाही. पण समर्थ म्हणतात की परिवर्तन हा जीवनाचा, हा निसर्गाचा नियम आहे. परिवर्तन सर्वांनी स्वीकारलं पाहिजे, कारण परिवर्तनातूनच काहीतरी नवीन घडत असतं आणि परिवर्तनातूनच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी उत्तमाचं घडत असतं. म्हणून समर्थ म्हणतात की परिवर्तनाला कधीही घाबरू नका आणि आपल्या आयुष्याचा रिमोट दुसऱ्यांच्या हातात देऊ नका, कारण दुसरे जसं बटन दाबतील तसं आपल्याला वागावं लागेल. म्हणून आपल्या आयुष्याचा रिमोट आपल्या हातातच ठेवा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ आपल्याला एक सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका आश्रमामध्ये एका शिष्याने गुरुदेवांना प्रश्न विचारला, गुरुदेव तुम्ही म्हणताय की ज्यावेळेस आपल्याला काहीतरी मोठं आपल्या आयुष्यामध्ये घडणार असतं त्यावेळेस अनेक संकट, अनेक त्रास आणि खूप खूप समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. मग मला कृपा करून समजावून सांगा, मला काही समजत नाही. त्यावेळेस गुरुदेवांनी त्याला उत्तम असं बोध सांगून समजावून सांगितलं. गुरुदेव म्हणाले, हे बघ म्हणले, हे आंब्याचं बी आहे, हे आंब्याची कोय आहे. ज्यावेळेस ही कोय आपण जमिनीमध्ये पेरतो, ज्यावेळेस ही कोय आपण जमिनीमध्ये खड्डा खांदून पुरतो म्हणले, त्यावेळेस कालांतराने ह्या बीला, ह्या आंब्याच्या बीला, ह्या कोयला खूप त्रास सहन करावा लागतो. आणि ज्यावेळेस हे बी फुटतं, ज्यावेळेस हे बी तुटतं, त्यावेळेसच त्यातून अफाट असं वृक्ष तयार होतं, अफाट असं वृक्ष तयार होतं, फांद्या तयार होतात, त्या झाडाचा बुंदा मोठा होतो. मग ह्याला गोड गोड फळं लागतात आणि सर्वजण ह्या झाडाचं कौतुक करतात आणि सर्वजण ह्या झाडाची गोड गोड आंबे खातात. बघ आता मी तुला समजावून सांगतो, हे जर आंब्याचं बी फुटण्यासाठी, तुटण्यासाठी घाबरलं असतं की नको, मला खूप वेदना होतात, त्रास होतात, मी जर फुटलो तर मला खूप त्रास होणार आहे. पण ज्या ज्या बीला धैर्य आहे, संयम आहे, सामर्थ्य आहे, ज्या बीला वाटतं की मी उंच शिखर गाठणार आहे, सर्वांनी माझं कौतुक करावं, माझी गोड फळं खावी, या परब्रह्माने ईश्वरानेही माझं कौतुक करावं, ज्या बीला वाटतं ते बी मात्र कोणत्याही समस्याला, संकटाला सामोरे जातं आणि ती बी म्हणतं की मी फुटलो तरी चालेल, पण मला अफाट वृक्ष बनायचं आहे. आणि मग मात्र ते बी फुटण्यासाठी तयार होतं आणि फुटल्याशिवाय वृक्ष तयारच होत नाही. आणि मग मात्र फुटल्यानंतर त्याचा अफाट असं वृक्ष तयार होतो आणि मग फांद्या, फळं, फुलं भरपूर येतात, असं समर्थ, असं ते गुरुदेव त्या शिष्याला सांगू लागले. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, बोधातून घे, विवेकातून घे म्हणले. ज्यावेळेस आपल्या आयुष्यातही परिवर्तन घडणार असतं, ज्यावेळेस आपल्या आयुष्यातही काहीतरी परब्रह्माला, ईश्वराला मोठं द्यायचं असतं, त्यावेळेस त्या बियेसारखं आपल्यालाही अनेक प्रसंगाला, अनेक तुफानाला सामोरे जावं लागतं. प्रत्येक वेळेस आपल्यामध्ये निराशा येणार आहे, प्रत्येक वेळेस आपलं नुकसान होणार आहे. पण जर आपण तसंच होत राहिलं म्हणून माघार घेतली तर आपण आयुष्यामध्ये कधीही पुढे जाणार नाही. त्यामुळे आपण जर प्रत्येक तुफानाला, प्रत्येक परीक्षेला, परब्रह्माच्या प्रत्येक परीक्षेमध्ये जर आपण उत्तीर्ण झालो तर ते आंब्याच्या वृक्षासारखं आपणही उंच आणि मोठ्या शिखरावर नक्कीच जाऊ आणि मोठ्या पदावर नक्कीच जाऊ, असं गुरुदेव त्या शिष्याला म्हणाले. त्यावेळेस आपलं कौतुक होणारच आहे, त्यावेळेस परब्रह्मही कौतुक करणार आहे आणि इतर लोकही कौतुक करणार आहेत, असं गुरुदेवांनी शिष्याला समजावून सांगितलं. त्यावेळेस मात्र शिष्याला खूप आनंद झाला. बघा म्हणले समर्थ, म्हणजे आयुष्यामध्ये जर मोठं घटना घडायची असेल तर आपल्याला अनेक संकट, अनेक तुफानाला, अनेक वादांना सामोरे जावंच लागतं, त्याशिवाय मोठं कोणीही होत नाही, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात.
संघर्ष तर का येतात? आपण पुढे जावं यासाठीच आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष येत असतात. आपण जर त्या संघर्षाला घाबरून जर बसलो तर आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणि यश हे कधीच येणार नाही, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की सगळेजण सुखाची चावी शोधतात, पण सुखाला कुलूप तर कोणीही लावलेलं नाही. पण दुःख मात्र, दुःखाचे दरवाजे मात्र सगळ्यांसाठी ओपन असतात. म्हणून समर्थ म्हणतात की सुखाची चावी कोणीही शोधू नका, फक्त उत्तमाचं कर्म करा. सुखाचा दरवाजा सगळ्यांसाठी उघडाच आहे, असं समर्थांनी आपल्याला येथे समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.